ॐ क्लीं ह्रीं सोऽहं सूर्याय परब्रह्मणे चित्प्रकाशाय विश्वव्यापकाय चिदानन्दस्वरूपिणे भास्कराय चिद्विलासाय नमो नमः.
भारतवर्षाची समस्त मातृत्व शक्तीला नमन करून ज्या ज्या युगामध्ये व्यक्ती विचारांपेक्षा मोठे व्हायला प्रारंभ होतात अथवा किंवा ज्या ज्या युगामध्ये व्यक्ती विचारांपेक्षा मोठी होऊन जाते त्या त्या युगामध्ये समाजाला ग्लानी निर्माण होते आणि समाजाचा विकास वास्तविक थरावर थांबून जातो. पण ज्या ज्या युगामध्ये विचार ही व्यक्तीपेक्षा मोठी होतात त्या त्या युगामध्ये समाज पण मोठा होतो आणि समय पण त्याचं अनुसरण करतो. वर्तमान काळामध्ये आणि वर्तमान परिस्थितीमध्ये जर आपण विचार करून पाहिलं तर आपल्याला फार स्पष्टपणे दिसून येईल की या काळामध्ये आणि या परिस्थितीमध्ये व्यक्ती ही विचारापेक्षा मोठी व्हायला लागली. विचार कुठंतरी व्यक्तीपेक्षा अपुरे पडायला लागलेत, कमी पडायला लागलेत, छोटे व्हायला लागलेत आणि त्याचा परिणाम समाजामध्ये निर्माण होणारी जी प्रतिकूल व्यवस्था आहे, जे प्रतिकूल विचार आहेत, आज आपण प्रत्येक जागेला बघतो आणि आपण विचारही करतो की चांगले जे कर्म करणारे आहेत, जे नीतीवर चालणारे लोक आहेत, जे सैद्धांतिक दृष्टीने आपल्याला संपूर्ण रूपमध्ये कर्म आधारित व्यक्तित्वाचे निर्माणमध्ये सहभाग करणारे जे व्यक्तित्व आहेत, हे सगळे आज कुठंतरी अस्थिर होत चाललेले आहेत. पण त्याचप्रमाणे आपण जे विचार करतो की जे खोटं बोलतात, जे वाईट कर्म करतात, जे वाम मार्गाने पैसा मिळवतात, ते कुठंतरी आज मोठ्या वैभवपूर्ण पद्धतीने आणि वेगवेगळ्या थरावर ते यशस्वी होत चाललेले आहेत आणि यशस्वी झालेले आहेत. हे सगळं विचार करत असताना आणि हे सगळं विचार जेव्हा आपल्या मनात येतं तेव्हा खरोखरच आपल्या मनामध्ये एक विचार येतो की नैतिकतेची खरंच गरज आहे का आणि खरोखरच परमेश्वर आहे का, की जिथं वाम मार्गाने कार्य करणारे, खोटं बोलणारे आज यशस्वी होत चालले आहेत आणि जे चांगले कर्म करणारे, चांगले विचार ठेवणारे जे सज्जन माणसं आहेत ते आज फार दुःखी अवस्थेत आहे. पण ह्या गोष्टीच्या मागचं मूळ सिद्धांत आपण कधीही विचार करत नाही. आज व्यक्ती विचारपासून मोठं होण्यासाठी वेगळे वेगळे पद्धतीने आपले स्वतंत्र अस्तित्वाचं निर्माण करण्यात व्यस्त आहे आणि त्यासाठी तो बरेच छद्मवलय, कृत्रिम वलयाचं निर्माण करतोय. आजचं वर्तमानचं हे जे युग आहे ह्याला एक कॉस्मेटिक युग म्हटलं जातो, कृत्रिम युग म्हटलं जातो, कृत्रिमताचा युग म्हटलं जातो. आणि त्याचं मूळ कारण असंच आहे आणि ह्या मूळ कारणामुळेच आज कुठेतरी समाज, समाजाचा विकास, समाजामध्ये उत्पन्न होणारे, समाजाचं रक्षण संरक्षण करणारे जे नीतिमूल्य आहेत आणि जे सज्जन लोक आहेत ते लांब पडत चाललेले आहेत. सगळं विचार करण्याची गोष्ट आहे आणि सगळ्यांना माहीत पण आहे की आज वर्तमान परिस्थितीमध्ये समाजाची काय अवस्था आहे आणि काय स्थिती आहे. पण ह्या सगळ्या गोष्टींच्या मागे आपण स्वतः तर कारणीभूत नाही ह्याचा विचार आपण कधी केलाय का? ज्या संस्कृतीमध्ये विचारांना सर्वोपरी मानल्या जातो आणि त्या विचारांवर आधारित कर्मसिद्धांताच्या माध्यमातून आपण जे समाजसृष्टीची कल्पना करतो, नीतिमूल्यांसोबत अर्थोपजनला जोडून आपण विकासाची गोष्टी करतो, वर्तमानच्या समाजामध्ये आपण वैचारिक देवाणघेवाण किती करून राहिलोय ह्याचा आपल्याला विचार करणं गरजेचं आहे. मूळ आपण विचार न करता आणि सद्विचारांचा विचार न करता खरं तर म्हटल्या गेलंय आणि म्हणावं लागेल की सद्विचारांची सेवा ही खरी परमेश्वर सेवा आहे. आज ते मूल्य बदललंय, ते भाव बदललंय आणि हे भाव बदलून आपण व्यक्तीची सेवा ही परमेश्वरची सेवा असं समजवायला लागलो आहे. हे जे मूळ परिवर्तन आलं आहे, हे जे वैचारिक परिवर्तन आपल्यामध्ये घडलंय, आपण विचारांपासून जे व्यक्तीवर परिवर्तित झालो, विचार सेवेपासून व्यक्ती सेवेवर जे आपण परिवर्तित झालो आहे, त्याच्यामुळे खरं आज ही परिस्थिती निर्माण होत आहे की समाज आपल्याला लहान दिसतोय एखाद्या व्यक्तीपेक्षाही. एखादा व्यक्ती एवढा मोठा होऊन जातो की त्याच्या पुढे समाज पण लहान दिसतो. आज आपलं चिंतन मूल्य, आपण स्वतःला वेळ काढत नाही स्वतःसाठी. हे किमान तरी 15 मिनिटं स्वतःला आपण स्वतःशी देत नाही, आपण स्वतःला स्वतःशी भेटत नाही. त्याचा परिणाम हे असतं की जे स्वतंत्र अस्तित्वाची रेषा ओढणारे लोक असतात, आपला वलय एक निर्माण करण्यासाठी ते वेगळे वेगळे मार्गाने, वेगळे वेगळे प्रयोगाच्या माध्यमातून समाजामध्ये मोठे होऊन बसतात आणि आपण पण त्यांचं अनुसरण करतो, न विचार करता. संसारामध्ये उत्कर्षाचं आणि पतनचं जे मुख्य कारकत्व आहे तो विचार आहे. कुठल्या विचाराला समाज स्वीकार करून राहिला आहे आणि कुठल्या विचाराचा समाज प्रतिकार करून राहिला आहे, हे जेव्हापर्यंत वैचारिक निर्णय क्षमता आपल्यामध्ये निर्माण होत नाही तेव्हापर्यंत आपण व्यक्ती आणि विचारांच्या मधला फरक, व्यक्ती आणि विचारांच्या मधलं अंतर समजू शकत नाही. स्वातंत्र्यता मिळवत असताना आणि स्वातंत्र्याच्या वेळी स्वातंत्र्य हा विचारच एवढा मोठा होता की त्या विचारांच्या पुढे कुठलाही व्यक्ती मोठा झाला नाही. आणि हा स्वातंत्र्य रूपी विचार स्वतःमध्ये एक स्वाभिमानचं परिपूर्ण सिद्धांत ठरलं आणि त्यामुळे समाज एक रूप एकनिष्ठ होऊन या स्वातंत्रिक आणि स्वातंत्र्यरूपी विचाराच्या नावाखाली आलं आणि स्वातंत्र्य मिळून समाजाला मोठं केलं. पण वर्तमान परिस्थितीमध्ये आपल्याला हे विचार करणं गरजेचं आहे की आपण स्वतःला जे वेळ देत नाही त्याच्यामुळे आपण एखाद्या व्यक्तींच्या विचारांमध्ये किती यथार्थता आहे, तो व्यक्ती मोठा आहे आणि त्याचे विचार कसे आहेत ह्याचा विचार करण्याची आपली मनस्थिती नाही. आणि मनस्थिती नव्हे तर आपण कुठं ना कुठंतरी हे निर्णय घेण्याची क्षमतामध्ये नसतो की आपल्याला इतका वेळ नसतो की त्या व्यक्तीकडे आपण केंद्रित व्हावं. म्हणून नकारात्मक विचारांचे जे काही व्यक्तित्व आहेत ते समाजामध्ये प्रभावी होत चालले आहेत आणि सज्जन घरी बसायला सुरुवात झालेली आहेत. जर आपल्याला खरोखरच या परिस्थितीतून आपल्याला बाहेर पडायचं असेल तर आता वेळ आलेली आहे की आपल्याला निर्णय घेणं गरजेचं आहे की विचारांना आपण व्यक्तीपेक्षा मोठं करावं आणि त्यातून आजचा समाज घडवावं. जय हिंद, जय धर्म.